नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
या. जय शिवराय. माझं नाव विवेक गवारी. ओंकार जाधव मित्र मंडळाच्या वतीनं महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त भव्य शिवजयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये दिनांक 18 फेब्रुवारी रोजी शिवकालीन पुस्तक तसेच शिवकालीन शस्त्र यांचे भव्य प्रदर्शन यशोधाम हॉल, यशवंतनगर या ठिकाणी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले. त्याचबरोबर सर्व नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिर तसेच रक्तदान शिबिराचं आयोजन मंडळाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. तर मी सर्व परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं, ही सर्वांना विनंती. धन्यवाद.
दत्तात्रय खरोके आपणा सर्वांना विनंती करतो की ओंकार जाधव मित्र मंडळाचा मी एक हितचिंतक म्हणून बोलत आहे. 18 फेब्रुवारीला या मंडळातर्फे यशोधाम हॉल येथे रक्तदान शिबिर आणि डोळे तपासणी दोन्ही मोफत ठेवलेलं आहे. त्याचा जास्तीत जास्त लाभ ज्येष्ठ नागरिकांनी घ्यावा. काय हे या मंडळाचं 13वं वर्ष आहे आणि 13 वर्ष या मंडळाने अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे.
नमस्कार, मी ओंकार जाधव मित्र मंडळातर्फे बोलतोय, कार्यकर्ता म्हणून. जाधव ओंकार मित्र मंडळाने आत्ता शिवजयंतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे 18 आणि 19. 18 तारखेला रक्तदान शिबिर, डोळे चेकअप आणि शस्त्र दाखवण्यात येणार आहे. तर यशवंतनगर आणि आसपासच्या सिटीमधल्या, तळेगाव सिटीमधल्या सगळ्या नागरिकांनी याचा पुरेपूर फायदा घ्यावा ही विनंती करतो. आणि
नमस्कार, जय शिवराय. शिवजयंती उत्सव 2025, वर्ष 13वे. ओंकार जाधव मित्रमंडळ यांचं हे मित्रमंडळाचं 13वं वर्ष आहे. ही मुलं अत्यंत लहान असल्यापासून हे मित्रमंडळ चालवत आहेत आणि दरवर्षी नेहमीप्रमाणे जंगी कार्यक्रम करतात. तर यावर्षी 13व्या वर्षानिमित्त ते शिवकालीन शस्त्र आणि पुस्तक प्रदर्शन करणार आहेत. मंगळवार दिनांक 18/2/25 पूर्ण दिवसभर भव्य कार्यक्रम आहे. सकाळी 10 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत यशधाम हॉल इथे शस्त्र प्रदर्शन आहे आणि शिवकालीन पुस्तकांवरती मोठ्या प्रमाणामध्ये पुस्तक प्रदर्शन आहे. सर्वांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं मला वाटतंय. त्याच्यानंतर यशधाम हॉलमध्ये भव्य रक्तदान शिबिर पण आहे. त्यानंतर नेत्रचिकित्सा शिबिर पण आहे, डोळे तपासणी आहे आणि हे सर्व मोफत करण्यात येणार आहे. तेव्हा आपल्या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांनी जास्तीत जास्त ह्याचा लाभ घेतला तर जास्त बरं होईल. यशवंतनगर आणि तपोधाम परिसरामध्ये राहणाऱ्या सर्व लोकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवराय. ओंकार जाधव मित्र मंडळ 2025चा आमचा या वर्षीचा जो आमचा उत्सव आहे, दिनांक 19 तारखेला सकाळी 9:30 वाजता आमची ज्योतीचं आगमन होणार आहे. तरी आमच्या यशवंत नगर तपोधाम कॉलनीतल्या आमच्या सगळ्या लोकांना आमचं अपील राहील की त्यांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. आणि तसेच संध्याकाळी 5 वाजता रेल्वे स्टेशन चौकामध्ये ओंकार जाधव मित्र मंडळाचा तिथे त्या मंडळातर्फे मोठी मोठी मिरवणूक निघणार आहे. तर ते मिरवणुकीचं जे वैशिष्ट्य आहे त्याच्यामध्ये ह्या वर्षी मर्दानी खेळ आहेत, फायर शो आहे, मल्लखांब आहे आणि भव्य 100 रथ आणि भव्य 100 असे वेगवेगळे उपक्रम त्या दिवशी राबवले जाणार आहे. सकाळी 9 वाजता महामिरवणुकीनंतर आमच्या मंडळातर्फे छत्रपती शिवाजी चौकामध्ये महाराजांची मोठी भव्य दिव्य आरती होणार आहे. तसेच सगळ्या तमाम जनतेला म्हणजेच यशवंतनगर तपोधाम कॉलनीतल्या आणि स्टेशनच्या आसपास परिसरात लोकांना आमचा अपील राहील, त्यांनी ह्या महाआरतीला नक्की हजर राहावं. जय महाराष्ट्र.
जय भवानी, जय शिवराय. मी निखिल कंदारे, सदस्य, ओंकार जाधव मित्र मंडळ, आपल्या सर्वांना आवाहन करतो की छत्रपती शिवाजी महाराज चौकात जी छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य महाआरती होणार आहे, त्या महाआरतीला संध्याकाळी 9 वाजता सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.